नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाल गावडे आपल्या Gawade Classes या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. आज आपण दोन चलातील रेषीय समीकरणे हा गणित भाग एक मधला आपण पहिला चॅप्टर सुरू करणार आहोत. तर या चॅप्टरमध्ये आपल्याला सुरू करत असताना काही महत्त्वाचे नियम आहेत, ते नियम अभ्यासणं गरजेचं आहे. त्यातलं आपण पहिले चिन्हांचे नियम काय सांगतात ते बघूया. पहिला आहे, पहिला चिन्हांचा नियम काय सांगतोय, तर दोन समान चिन्हांची बेरीज करून तेच चिन्ह द्यावे. म्हणजे काय, तर दोन समान चिन्ह आहेत. आता एक्झाम्पल जर आपण म्हणलं तर दोन अधिक तीन म्हणजे दोघांचे चिन्ह हे अधिक आहे, तर ह्या दोघांची बेरीज करून काय करायचं आहे, तेच चिन्ह म्हणजे काय अधिक चिन्ह द्यायचं, म्हणजे दोन अधिक तीन बरोबर पाच. सेम तसंच इकडं काय आहे, <clears throat> आता दोन वजा संख्या आहेत, दोन्ही वजा संख्या आहेत, तर दोन्ही वजा नियम काय सांगतोय, दोन समान चिन्हांची म्हणजे वजा आणि वजा आहे त्यांची बेरीज करून ते चिन्ह आहे, म्हणजे काय वजा दोन अधिक वजा तीन म्हणजे दोघांची काय करायची बेरीज करायची आहे, म्हणजे वजा दोन अधिक वजा तीन बरोबर किती येईल तुमचं पाच, आणि चिन्ह कुठं द्यायचं आहे वजा, जे वजा चिन्ह आहे ते. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला पहिला नियम कळाला असेल काय आहे, तर दोन समान चिन्हांची बेरीज करून तेच चिन्ह द्यावे. कळालं? आता आपण दुसऱ्या नियमांकडे वळूया. दुसरा नियम काय सांगतो बघूया. समजा जर एक संख्या धन म्हणजे अधिक असेल आणि एक संख्या म्हणजे दुसरी संख्या काय असेल ऋण म्हणजे वजा असेल, तर नियम काय सांगतो आपल्याला, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करावी आणि मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. बघा, जर एक संख्या धन म्हणजे अधिक आणि दुसरी संख्या ऋण म्हणजे वजा असेल तर नियम काय सांगतोय, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करावी आणि मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. आता आपण बघूया एक उदाहरण. दोन अधिक वजा कशाला आहे, तीनला आहे, म्हणजे मोठ्या संख्येला, बरोबर आहे. म्हणजे तीन मधून दोन म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करावी आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावे. ठीक आहे, तसंच इकडे बघा वजा दोन आहे आणि इथं वजा तीन आहे, म्हणजेच काय दोन विरुद्ध आहेत, एक वजा आणि एक अधिक आहे. तर म्हणजे काय मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करावी आणि मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. इथं तीनला वजा चिन्ह आहे म्हणून वजा एक, इथं तीनला अधिक चिन्ह आहे म्हणून अधिक एक. ठीक आहे, हे दोन नियम आहेत. आता आपण तिसरा नियम बघूया. तिसऱ्या नियमामध्ये आपण मध्ये गुणाकार बघितला दिलेला आहे. आता गुणाकार असल्यानंतर या चिन्हांमध्ये काय बदल होतो आपण ते बघूया. तर काय दोन अधिक संख्येचा गुणाकार हा अधिक असतो, दोन वजा संख्येचा गुणाकार हा अधिक असतो, लक्षात ठेवा. दोन वजा संख्येचा गुणाकार हा अधिक असतो. मगाशी काय बघितलं होतं, दोन वजा संख्येची बेरीज करायची आणि चिन्ह वजा द्यायचं. इथं गुणाकार आहे, दोन वजा संख्येचा गुणाकार हा अधिक असतो. त्यानंतर एक अधिक आणि एक वजा संख्या असेल तर त्यांचा गुणाकार हा वजाच येतो आणि एक वजा आणि एक अधिक या संख्येचा गुणाकार हा वजा येतो. हे आपण एक्झाम्पल घेऊन बघूया. पहिल्यांदा बघूया आपण <clears throat> साधं उदाहरण घेऊया की दोन गुणिले तीन किती उत्तर येतं? दोन गुणिले तीन बेत्रिक सहा, म्हणजे ते किती किती दोन्ही अधिक आहेत, अधिक येईल त्यांचं. ठीक आहे. त्यानंतर वजा दोन गुणिले वजा तीन किती येईल तुमचं? वजा वजा. <clears throat> ठीक आहे, म्हणजे तीन दोन्ही सहा आणि दोन्ही वजा असेल तर त्यांचा गुणाकार काय तुमचा अधिक येतो, म्हणजे सहाच येईल. त्यानंतर व <clears throat> दोन गुणिले वजा तीन असेल तर तीन दोन्ही सहा, पण एक वजा आहे त्याच्यामुळं वजा. बघा, एक जर संख्या वजा असेल आणि त्यांचा गुणाकार असेल तर वजा येतो, म्हणजे सेम इथे तसंच वजा दोन गुणिले तीन बरोबर वजा सहा, तीन दोन्ही सहा. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम? ठीक. आता आपण चौथा नियम काय आहे तो बघणार आहे. चौथा नियम काय आहे तर समजा बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला आपण अधिक असेल तर उजव्या बाजूला गेल्यावर काय होतं, किंवा वजा असेल तर काय होतं, गुणाकार भागाकार असेल तर काय होतं हे बघणार आहे. बघा, जर एखादी संख्या हे बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला अधिक असेल तर त्या अधिक संख्येला जर आपण उजव्या बाजूला घेऊन जाताना ती वजा होते. कुठं म्हणजे बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला जर अधिक असेल तर ती इकडं वजा होते. सेम तसंच जर वजा असेल तर इकडे गेल्यानंतर अधिक होते. समजा इकडची आपल्याला इकडं आणायची आहे, इकडं अधिक आहे तर इकडं आल्यानंतर वजा, इकडं वजा आहे इकडं आल्यानंतर अधिक. ठीक आहे, हे कळालं? म्हणजे तुम्ही इकडून इकडं घेऊन जावा किंवा इकडून इकडे घेऊन जावा, जर इकडं अधिक असेल तर इकडं वजा, इकडं वजा असेल तर इकडं अधिक. ठीक आहे, तसंच इकडं अधिक असेल तर इकडं वजा, इकडं वजा असेल तर इकडं अधिक. बरोबर कळालं? तसंच सेम जर बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला जर गुणिले असेल तर त्याला उजव्या बाजूला घेऊन जायचं असेल तर काय होतं की <clears throat> भागिले. ठीक आहे, आणि तेच भागिले जर आपल्याला इकडं आणायचं असेल तर त्याचं काय होतं गुणिले. कळालं? जर भागिले बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला जर भागिले असेल तर तो काय होतो इकडं केल्यानंतर गुणिले, आणि तोच गुणाकार इकडं आणला तर इकडं भागाकार. कळालं?
जर तुम्हाला या चार नियमांमध्ये काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता, मी त्याचं उत्तर देईन. ठीक आहे, धन्यवाद.